स्वामी समर्थ आहेत म्हणून मी हार मानत नाही. कारण आयुष्याच्या प्रत्येक वळणावर जेव्हा वाट बंद झाल्यासारखी वाटते, तेव्हा स्वामींची कृपा मला नवा मार्ग दाखवते. अडचणींचा डोंगर समोर उभा राहतो, मन थकून जातं, शरीर साथ देत नाही आणि विश्वासाची परीक्षा घेतली जाते. पण त्या प्रत्येक क्षणी स्वामींचं नाव माझ्या ओठांवर असतं आणि धैर्य आपोआप उगवतं. माणसं साथ सोडतात, नाती तुटतात, अपेक्षा फसतात, तरीही माझा आधार ढळत नाही. कारण माझा आधार मनुष्य नाही, माझा आधार स्वामी समर्थ आहेत. कधी कधी वाटतं आता सगळं संपलं, आता पुढे जाण्याची ताकद उरलेली नाही. अशावेळी स्वामींची आठवण माझ्या मनाला शांत करते. स्वामी मला शिकवतात की संकट हे शिक्षार नसून संस्कार असतात. अपयश हे शेवट नसून नव्या सुरुवातीचं दार असतं. जेव्हा मी एक पाऊल मागे जातो, तेव्हा स्वामी मला दोन पावलं पुढे जाण्याची ताकद देतात. माझ्या अश्रूंना ते दुर्बलता समजत नाहीत, ते माझ्या आत्म्याची शुद्धी मानतात. स्वामी समर्थ असतील तर भीतीला जागाच राहत नाही. कारण भीती तेव्हाच असते जेव्हा आपण एकटे असतो. स्वामींच्या छायेत चालणारा भक्त कधीच एकटा नसतो. प्रत्येक संकटात स्वामी माझ्या आधी उभे राहतात, प्रत्येक अडथळा माझ्यासाठी दूर करतात आणि प्रत्येक अंधारात आशेचा किरण दाखवतात. मी कितीही वेळा पडलो तरी चालेल, पण स्वामींच्या नावाने मी प्रत्येक वेळी उभा राहतो, अधिक मजबूत, अधिक परिपक्व, अधिक श्रद्धावान. आज मी जे सहन करतोय ते उद्या माझी ओळख बनेल. आजची वेदना उद्याच्या यशाची बीज आहेत. स्वामींच्या कृपेवर विश्वास ठेवून मी चालत राहतो, कारण मला माहीत आहे की स्वामी कधीच आपल्या भक्ताला अर्ध्यात सोडत नाहीत. वेळ लागेल, वाट कठीण असेल, पण शेवट गोड असेल, कारण तो स्वामींच्या कृपेने लिहिलेला असेल. म्हणूनच जग कितीही परीक्षा घेत राहो, परिस्थिती कितीही विरोधात असो, मन कितीही दुखलेलं असो, स्वामी समर्थ आहेत म्हणून मी हार मानत नाही. मी थांबत नाही, मी मागे फिरत नाही आणि मी स्वतःवर शंका घेत नाही. कारण माझ्या प्रत्येक श्वासात स्वामींचं नाव आहे आणि जिथे स्वामींचं नाव आहे तिथे पराभव कसा असेल?